नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट बोटनेक आणि बॅकसुद्धा बोटनेक असतं त्या ब्लाऊजचं पहा आज आपण ड्राफ्टिंग जे आहे ते पाहणार आहे आणि कुठे कसं किती शोल्डर घ्यायचं याचा फॉर्म्युलासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या पद्धतीने पहा हा बोटनेक असतो. बोटनेक म्हणजे पहा पूर्ण आपला हा गळा जो आहे तो छोटा असतो, फ्रंटचा सुद्धा आणि बॅकचा सुद्धा. तर बोटनेकमध्ये आज आपण या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते पाहणार आहे. तर तुम्हाला समजलंच असेल या पद्धतीचा पहा हा फ्रंट आहे आणि हा बॅक पार्ट आहे. तर या पद्धतीचा हा बोटनेक असतो. तर यामध्ये आपल्याला शोल्डर कसं घ्यायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. अंगावरती शोल्डर घ्यायचं आहे तुम्ही. जर तुमचं शोल्डर 8 असेल तर तुम्ही इथे तुमचं पूर्ण शोल्डर जे आहे ते 16 असेल तर त्याचा आपल्याला काय करायचं आहे, निम्मा करायचा आहे. किती होतो, 8. आता इथे तुम्ही 3 ते 4 इंच पूर्ण गळा इथं बोटनेकमध्ये घेता पहा या पद्धतीने. हा समजा तुमचा 3.5 इंच किंवा 3 इंचाचा गळा आहे तर तेव्हा आपल्याला यातून फक्त पाव इंच कमी करायचं आहे. किती कमी करायचं आहे, पाव. म्हणजे किती शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे, 7.75 इंच शोल्डर यावेळेस आपल्याला घ्यायचं आहे. जेव्हा बोटनेक असतो पहा 3-4 इंचापर्यंतचा तेव्हा. परंतु तुम्ही जेव्हा फक्त पहा हा गळा ड्रॉ नाही करत आणि इथे 2.5 इंचाचा हा बॅक पार्ट जो आहे तो फक्त 2.5 इंचाचा आणि इथे तुम्ही कोणताही गळा घेत नाही, त्यावेळेस तुम्ही पहा जे काही शोल्डर आहे 16 त्याचा निम्मा होतो 8. पण त्यामध्ये परत आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून शोल्डर जे आहे तुम्ही 8.5 इंच घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने शोल्डर घ्यायचं असतं. आता इथे मी गळा तयार करणार आहे. इथे कोणताही गळा तुम्ही तयार करू शकता पहा या पद्धतीने. तर तुम्हाला हे शोल्डरचं मेजरमेंट समजलंच असेल. जर तुम्ही अजून डीप पुढचा गळा जर अजून थोडा डीप करत असाल म्हणजे पहा इथे मी तुम्हाला आता फ्रंट पार्टचं हे तुम्हाला समजलंच असेल. 3-4 इंचापर्यंत जेव्हा असा पाठीमागं गळा आपण ड्रॉ करतो त्यावेळेस शोल्डर हे जे आहे ते असं घ्यायचं आहे. आणि हा गळा तुम्ही ड्रॉ करत नाही, 2.5-3 इंचापर्यंत फक्त तुम्ही इथं वरचाच गळा जर ड्रॉ केला आणि इथे पूर्ण पट्टी हुक किंवा बटन्स वगैरे लावले तर तुम्ही इथं या पद्धतीने शोल्डरमध्ये अर्धा इंच मार्जिन जे आहे ते मिक्स करायचे. जर फ्रंट पहा डीप असेल तर काय करायचं, इथे शोल्डर जे आहे त्याचा मध्य आणि त्यातून आपल्याला 1.5 इंच वजा करायचं आहे.
तर किती होतं? 6.5. हे केव्हा घ्यायचं आहे? जेव्हा बॅक बोटनेक आणि फ्रंट डीप नेक असेल त्यावेळेस हा फॉर्म्युला वापरायचा आहे. आज मी तुम्हाला इथं बॅकही बोटनेक आणि फ्रंटही बोटनेक असणार आहे आणि याचा ब्लाऊज शिवलेला सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ काही मी तुमच्याशी शेअर करणार नाही, कारण पहा खूप जी आहे ती घाई गडबड असल्यामुळे मला काही स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवता येणार नाही, परंतु मी स्टिच केलेला ब्लाऊज तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. आता जे मी मेजरमेंट घेणार आहे त्यानुसारच तो आपला ब्लाऊज जो आहे तो मी स्टिच करणार आहे. तर आता आपण चला ब्लाऊजचं ड्राफ्टिंग करायला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण ब्लाऊजची उंची घेऊया. ब्लाऊजची उंची बोट नेकमध्ये जास्त घ्यायची, रेग्युलरपेक्षा थोडी अर्धा इंच तरी पहा तुम्ही जी उंची आहे ती एक्स्ट्रा ठेवा. उंची इथं मी घेते 14 प्लस 1 15 इंच. इथं मी 15 इंचावरती मार्किंग करून घेते. एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला बसणार आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान असा हा बोटनेक बसतो. जर तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला मुंढ्याला आकार वगैरे देता येत नसतील तर मी अगदी डिटेलमध्ये इथे तुम्हाला आकार कसे द्यायचे आहेत हे सुद्धा सांगणार आहे. इथे पहा मी शोल्डर घेणार आहे 7 इंच. 14 इंच आपलं अंगावरती शोल्डर आहे 14, तर त्याचा निम्मा आपण किती घ्यायचा आहे? 7 इंच. इथं मी घेतलं 7 इंच. अजून एकदा असंच आपण 7 इंचावरती मार्किंग करून घेऊ. जेवढं आपण शोल्डर घेतलेलं आहे तेवढाच आपल्याला इथं मुंढा घ्यायचा आहे 7 इंच. पहा इथे मी असं 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि ही जी लाईन आहे ती आपण ओढून घेऊ. परत इथे एक अशी लाईन ओढूया. हा जो ब्लाऊज आहे तो 35 इंचाचा आहे. तर जे ब्लाऊज आले माझ्याकडं ते बोटनेकचंच आहे आणि त्यावरती आपले जे चेस्ट आहे ते 35 इंचच भरलेली आहे. परंतु तुमचं जेव्हा डीप नेकचा ब्लाऊज येईल, समजा 32चं माप जर भरलं तर त्याचा चौथा भाग किती होतो? 8 इंच. डीप नेक ब्लाऊज असताना किंवा तुम्ही अंगावरती माप घेतलेलं असेल तरीसुद्धा आत्ता मी जे सांगते त्या पद्धतीने तुम्ही करायचे. 32चा चौथा भाग होतो 8, तर त्यामध्ये तुम्ही पहा जवळपास 0.75 इंच मार्जिन घेऊन तुम्ही चेस्टचं मार्किंग किती करायचं आहे पहा, 8, आणि यामध्ये आपण 0.75 इंच जर मिक्स केलं तर किती होतं, 8.75, 8.75 इंच असं चेस्टचं मार्किंग करायचं आहे. समजलं? मी इथं ब्लाऊजवरती घेतलेलं आहे तर आहे आपलं 35 इंच, म्हणजे 8.75 इंच इथे छाती भरती आहे. बोट नेकचाच ब्लाऊज आहे म्हणून जसं आहे तसं मी घेते, परंतु डीप नेकचा ब्लाऊज किंवा अंगावरती तुम्ही माप घ्याल त्यावेळेस या पद्धतीने मार्जिन मिक्स करायचं आहे. तर इथं मी 8.75 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे 1.5 इंच मी मार्जिन घेते. पहा, कंबर 30 आहे, त्याचा चौथा भाग होतो 8.5, त्यामध्ये 7.5, सॉरी 7.5, 30चा चौथा भाग आणि त्यामध्ये 1 इंच टक्सचं मार्जिन, असं 8.5 झालं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण जोडून घेऊया. अगदी सावकाश अशा मी तुम्हाला इथं सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट असा येईल आणि कुठेही बिघडणार नाही. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी फक्त 0.75 इंच घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा फक्त अशा 2 पॉईंट असे पहा, एवढं 2 पॉईंट असतं ना, एवढं म्हणजे 0.25 इंच असं फक्त डाऊन करायचंय. बोटनेकमध्ये जास्त डाऊन करू नका. आणि आकार देताना पहा फक्त असा आकार द्यायचा आहे या पद्धतीनं. आकार फक्त व्यवस्थित आला पाहिजे असा आकार इथं द्यायचा. हा झाला पाठीमागचा आकार. इथे तुमची शोल्डर पट्टी किती आहे त्यावरती डिपेंड आहे शोल्डर तुमचं. पहा, इथे जर मला अडीचची शोल्डर पट्टी हवी असेल तर मी 3 इंचावरती असं मार्किंग करून घेणार आणि राहिलं किती बाकीचं 4 इंच. पहा, म्हणजे तुमची 4 इंच गळ्याची रुंदी येणार. इथे किती रुंदी आली, 4 इंच. आणि गळ्याची पट्टी शोल्डर पट्टी आपली 2.5 इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून मी ही 3 इंचावरती ठेवली. जर तुम्हाला इथं 2 इंचाची पट्टी हवी असेल तर हे टोटल तुम्ही किती घ्यायचं आहे, 2.5 इंच घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी इथं 4 इंच गळ्याची रुंदी घेतली, 3 इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे तर अर्धा इंच मार्जिन इथं मिक्स करून 3.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. इथं गळ्याची रुंदी आपण 4 घेतली आहे तर इथं सुद्धा असंच 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि एक आकार असे एक लाईन ओढून घेऊ. आता आकार देताना पहा, हा पाठीमागचा गळा आहे, इथं तुम्ही कोणताही गळा ड्रॉ करायचा आहे. पहा, इथून असं 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. किती इंच? 1.5. आणि आकार देताना एखाद्या बोटेप्रमाणे इथं आकार द्यायचा आहे, नाव असते ना त्याप्रमाणे आपल्याला याचा आकार द्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आकार द्यायचा आहे. थोडंसं इथं बाहेर गेलं तरी चालेल, परंतु असाच आकार आपला यायला हवा. आणि इथं तुम्हाला कोणताही आकार द्यायचा आहे तो तुम्ही इथं देऊ शकता. तर पहा, हा झाला आपला बॅक पार्ट. इथे टक्स घ्या आणि इथे काही तुम्हाला तिरकं वगैरे कट करायची काही गरज नाही, बोटनेक आहे त्यामुळे गरज नाही. तर या पद्धतीने हा आपला झालेला आहे बॅक पार्ट. समजला असेल तुम्हाला तर पहा, इथे अजून एकदा सांगते. इथे मी तुम्हाला 0.75 इंचावरती इथं आकार दिलेला आहे. पाठीमागच्या मुंड्याला जेवढं शोल्डर आहे तेवढाच मुंडा घेतला आहे. इथं जेवढी पट्टी घ्यायची आहे तेवढी घ्यायची आणि अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं. गळ्याला इथून 1.5 इंच घ्यायचं, जेवढा गळा घ्यायचा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता, 4 इंचापर्यंत सुद्धा घेऊ शकता. आकार देताना एखाद्या बोटेप्रमाणे आकार द्या, खूप छान असे आकार द्यायचे. पहा, असे खोलगट आकार द्यायचे नाहीत. आता आपण फ्रंट पार्ट पाहूया. आता मला पुढचा गळा सुद्धा 3.5 इंचच, 3 इंचच घ्यायचा आहे पहा, म्हणून मी इथं 3 इंच घेतला. तर तुम्हाला मी बदल करून दाखवते. इथे मला पुढचा गळा 4 इंचाचा घ्यायचा आहे, तर मी 4.5 वरती असं मार्किंग करून घेते आणि इथून ही असं 4 इंच अशी लाईन ओढून घेऊ आणि हा सुद्धा आकार असा बोटेप्रमाणेच द्यायचा, खोलगट द्यायचा नाही. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 1 इंच. किती घेतलेला आहे मी? 1 इंच. आणि एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची, पहा अशी. आता इथे हा जो बॅक पार्टचा मुंडा आहे तो थोडा असा पहा, एकदम थोडा 0.25 इंच असा तुम्ही आतमध्ये घ्या, म्हणजे काय होईल, तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाही. आता फ्रंट पार्टचा मुंडा जो आहे तो ड्रॉ करायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा मी इथून 1 इंच घेते. किती घेतलं? 1 इंच. आणि तो सुद्धा मुंडा पहा ड्रॉ करताना या पद्धतीनं असा ड्रॉ करायचा आहे.
तर हा झाला आपला पुढचा मुंढा. एकदम सोपी पद्धत आहे. टक्स पॉईंट घेण्यासाठी आपण काय करतो, छातीचा चौथा भाग करतो, त्यामध्ये 1 इंच मिक्स करतो. म्हणजे इथं किती आहे, 9.25 इंच आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स केलं की 10.25. परंतु कधी कधी बोटनेकमध्ये काय होतं, टक्स पॉईंट जो आहे तो जास्त घ्यावा लागतो. तर इथं आपला बरोबर टक्स पॉईंट आपण इथं 10.5 इंच घेऊ. जर तुमची उंची जास्त असेल तर टक्स पॉईंट थोडासा खाली घ्यायचा आहे. पहा आता इथं हुकाय पट्टीसाठी पाव पाव इंच मार्जिन. फ्रंट पार्टला आपली हुकपट्टी आहे. इथे टाकायचा आहे छातीचा 10वा भाग. 35 इंच आपली छाती आहे तर त्यामध्ये असा पॉईंट दिला की 10वा भाग निघतो, बरोबर 3.5 इंच आलं. त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन मिक्स करून असं 4 इंचावरती मार्जिन करायचं आहे, मार्किंग करायचं आहे. इथंही इथून असं 4 इंचावरती मार्किंग केलं. अर्धा इंच इथून असं आतमध्ये यायचं आणि एक तिरकी लाईन ओढायची. जास्त तिरकी नाही पहा, अशी अर्धा इंचच तिरकी ओढायची. इथं 2.5 इंच घेऊ टक्स. टोटल टक्स मी घेतलाय 2.5 इंच. इथून घेते मी हे 1.5 इंच आणि हे असं जोडायचं आणि हा आकार असा देऊन घ्यायचा. आता इथे आकार देण्यासाठी पहा असं पाव इंच असं थोडंसं बाहेर येऊन हा आकार असा द्यायचा. इथे पहा मी असं पाव इंच असं बाहेर येऊन आकार दिलेला आहे. इथून एक अशी लाईन ओढून घ्या आणि हा जो आकार आहे पहा असा यामध्ये मिक्स करा. पहा अशा पद्धतीने हा आपला प्रिन्सेस तयार आहे.
इथे अर्धा इंच खाली येऊन हे असं आपण जोडून घेतलं. आता हा जो आकार आहे आपला हा किती येतोय हे पाहूया. जसा आकार आहे तसं हा टेप फिरवायचा आहे. 5.25 इंच येत आहे. इथून असं पाहूया, 5.5, 5.75ला एक रेष कमी आहे, तर हे सुद्धा अंतर 5.75ला एक रेष कमी. पहा इथे बरोबर इथं घेतलं आणि हा पार्ट असा वाढवायचा. जेवढं अंतर आहे तेवढंच घ्यायचं आणि इथं हे असं जोडायचं या पद्धतीने. आता कंबर मोजून घेऊ. 7.5 इंच आपली कंबर आहे. इथे पहा हे शिलाईसाठी घ्यायचं आहे. इथे आपण हे घेतलेलंच आहे. हे किती येतंय, 3 इंच. तर आपल्याला अजून 7.5 इंच चौथा भाग येतो कमरेचा, तर हे भरलं 3, तर याच्या पुढे आता आपण अजून घेऊया. पहा हे 3 इंच सोडून 7.5 इंच आपला भाग येतोय. तर पहा इथून मी हे मार्जिन सोडून 7.5 इंच इथं पकडलेलं आहे आणि हे 3 इंच इथं आलं, कारण हे 3 इंच इथं आपण घेतलं, हे लक्षात घ्या. मग असं हे 3 इंच आपण इथं घ्यायचं. असं इथे जोडण्यासाठी, हेतला पार्ट जोडण्यासाठी एक अर्धा इंच घ्या आणि याच्या पुढे अजून आपलं मार्जिन नाही घेतलेलं आपण, याच्या पुढे फक्त कमरेचा चौथा भाग झाला आणि हे मार्जिन आणि हे असं जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर हा जो आपला बॅक पार्ट आहे, पहा इथून हा बॅक पार्ट आहे तो मोजून घेऊ किती आहे, 7.5. तर इथून सुद्धा पहा हा मोजायचा, तर बरोबर आपला 7.5 इंचच भरलाय. त्यामुळे पहा मला कुठेही तिथं कटिंग करायची गरज नाही पडणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट boat neck blouse जे आहे ते एकदम परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेलं आहे. तर हे ज्या काय मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या त्या आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.